मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय भुंगा, ज्या बैलानं बऱ्याच बिनजोड गाजवल्या आणि आत्ता सध्या घाटावर पण भरपूर त्याची क्रेज वाढलेली आहे. बरीच मैदानं करतोय, चांगल्या चांगल्या मैदानात राहिलेला आहे. आज शेट आहेत, पहिल्यांदाच आज आपल्या चॅनलवर शेट दिसतील, कारण मुलाखत पहिल्यांदा आपण भेट झाली नाही कुठं, पहिल्यांदाच मुलाखत होती. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता ह्या भुंगानं आहे ना बिनजोडला तर तुमचं नाव भरपूर त्याने केलेलं आहे, कमी कालावधीत नाव केलेलं आहे. आता घाटावर आला आणि जी घाटावरची जी नवीन पिढी आहे, आता यंग जनरेशन आहे, त्यांना पण त्याची आत्ता भरपूर ओळख त्यानं करून दिली आहे की मिलिंद शेठ आणि भुंगा.
आनंद होतोय आज अ, मुंबई सारखा आमचा बिंजोडचा खेळामध्ये पण भुंगा चांगलं नाव करतोय आणि अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये येऊन पण इकडे चांगलं नाव करतोय. मालकाच्या सोबत त्याच्या चाहत्यांचा आणि विठ्ठल नानांच्या दावणीला असल्यामुळे विठ्ठल नानांच्यामुळे त्याचा आणि त्याच्यामुळे विठ्ठल नानांचा सुंदर असं अ, चर्चा होते चांगली.
आता शेठ काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण तुम्ही बिनजोडचा खेळ करत असता त्यावेळेस तिकडची क्रेज वेगळी आणि ज्यावेळेस अं, तीन फेऱ्या देता त्यावेळेस बदल काय जाणवतो, कारण दोन्ही साईडच्या क्रेज वेगवेगळे आहेत.
अ, मुंबईमध्ये अ, मोजकेच आपले चाहता वर्ग असतो, पण अ, इकडे सातारा भाग, जालना झाला, परत तिथे अ, आपला अ, माळशिरस भाग झाला, परत इकडे नंदुरबार वगैरेची मंडळी या मैदानामध्ये आवर्जून येते. त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे आणि ते सगळे येतात, त्याच्यामुळे अ, इकडचा जास्तच जोरात जोर तो आणि जेवढे अ, प्रेक्षक आणि जेवढा त्याचा चाहता वर्ग त्याला भेटायला येतो तेवढा तो त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतो. आणि तसंच अ, इकडे आल्यानंतर त्याचा एकदम वेगळाच रुबाब असतो आणि वेगळी थाट असते आणि त्याच जोशात आणि त्याच रुबाबात तो पळत असतो.
ज्यावेळेस तिकडं पळत होता त्यावेळेस कधी मनात आले की घाटावर पण गेलं पाहिजे आणि त्याला तीन फेऱ्यात पळवलं पाहिजे?
बघा, अ, बैलगाडी क्षेत्र आहे. अ, मुंबई आमचा पाच ते सहा महिने बिनजोड चालू असतो. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमची मुंबईवाल्यांची बैलं येतात आणि इकडे आल्यानंतरही ती बैलं तीन फेरे पळतात. आणि आज आमचा पन्नास ते चाळीस ते पन्नास वर्षापासून छंद आहे. आमची पहिलाही तीन फेऱ्यामध्ये आमचा जपान बैल पळाला. त्याच्यानंतर बाकीचे पण एवढी सोशल मीडिया तेवढी नव्हती ज्या वेळेला आमचा जपान पळायचा त्यावेळेला सोशल, त्याच्यामुळे जास्त एवढा चर्चेमध्ये नव्हता. ज्यावेळेला मोठा लक्ष आणि जपान बिनजोडला पण पळायचे, इकडे पण पळत होते. पण आता अशी क्रेज वाढले का सोशल मीडिया झाली आणि असंख्य अ, प्रेक्षकांचं मन जिंकलं या बैलगाडी क्षेत्राने, त्याच्यामुळे बरेच लोकांचं लक्ष असतं. आणि इकडे आम्ही पण येऊन अ, तीन फेऱ्यामध्ये पळाल्यानंतर बैलाची वेगळीच चर्चा होते आणि तेच आम्ही प्रयत्न करत असतो. आणि तसंच भुंगाला इकडे पळवायचा आम्ही डिसिजन घेतला आणि भुंगा त्याच जोशामध्ये पळायला लागला.
शेठ, काय होतं माहिती आहे का, आता बऱ्याच जणांचे असं भावना आहेत की बाबा बिनजोडला जर शर्यती केल्या तर वैरत्व वाढतंय, असं खरंच होतंय का? कारण आता तुम्ही तिकडचा भरपूर अनुभव आहे.
बघा, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये बैलाला तीन फेरे दिवसाला पळायला लागतात. मुंबईच्या बिनजोडमध्ये एकच फेरा पळायला लागतो. मुंबईचं मैदान हप्त्यातून दोन वेळा होतं. इकडे तीन फेरे पण हप्त्यातून तीन चार मैदान आता लागोपाठ मैदान पळत असतात. बैलांनी गटाला मार खाल्ल्यानंतर लगेच दुसरं मैदान बैलगाडा मालक त्याला काढण्याचा प्रयत्न करतो. शेवटी तो जनावर आहे, त्याला सांभाळून पळवायला लागतं. जर जास्त पिसलं तर तो फ्युचरमध्ये जास्त दिवस प म्हणजे पळायचा थांबतो. आज असंख्य बैल बघता तुम्ही जी नावारूपात आलेली आहेत, पण चार पाच मैदानानंतर ती जरा थोडी कमी आली आहेत. तर त्याचं कारण हेच होतं, जास्त बैल पळवली नाही पाहिजेत तीन फेरे, कारण की तीन फेरे फेरे पळणं या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. आज बघा, आपण अखंड महाराष्ट्र ज्या बैलावरती प्रेम करतो असा बकासूर आहे, त्या बैलामध्ये एक देवाचा अवतार आहे, तोच एकमेव बैल आहे या ब बैलगाडी क्षेत्रामध्ये का तो हे तीन फेरे असू दे, बिनजोड असू दे, एक दिवस आड एक दिवस असू दे, पण तो त्याचा इतिहास रचण्याचा प्रयत्न करतो. ती वेगळीच रूपाची ती कला आहे आणि वेगळाच त्याच्यामध्ये एक जादू आहे. त्याच्यामुळे त्याच्याची सर कोणाला देणार नाही. कारण की बघा, आज असंख्य गाडा मालकांची इच्छा असेल आज पळालोय तर उद्या पण पळायचं, पण आपल्या नंदीवरती आपण मला असं वाटतो का खूप अन्याय करतो असं मला वाटतं. कारण की आयरागैऱ्याचं काम नाही आहे. तीन फेरे पळणं आणि परत तीन फेरे पळणं, तो शेवटी नंदी आहे, मुका जनावर आहे. थोडं तीन चार दिवस पाच दिवस थांबून बैल पळवलं तर त्या बैल चांगले टिकून राहतील.
मित्रांनो, आता बऱ्याच मुलाखती घेतल्या, अशी कुठलीही मुलाखत झाली नाही मला वाटतंय की बकासूरचं नाव निघालं नाही, म्हणजे कायम बकासूरचं नाव आहे. शेठ, आता तुमचा भुंगा पण पळतोय, पण तुम्ही दुसऱ्याच्या बैलाचंही कौतुक करताय, असं सगळ्यांनी केलं पाहिजे, सगळ्या बैलगाडा मालकांनी.
बघा, आपण महादेवाचा नंदी म्हणून आपल्या बैलाला ओळखतो. हा पण महादेवाचा नंदी आहे आणि सगळेच आहेत, मग त्याच्यामुळे ते जे महादेवाचे अवतार आहेत ते सगळे आपल्याला एक समानच आपण मानतो. आणि बकासूर असू दे, मथुर असू दे, असंख्य बैल आहे महाराष्ट्रात, मोठा आमचा सोन्या असू दे, आकाश राऊत यांचा काशी असू दे स्वर्गवासी, आमची बरीचशी अशी महाराष्ट्रातली आपली मुंबईची अशी बैल आहेत का ती महादेवाचा अवतार आहे. भले ती चर्चेत असली नाही चर्चेत असली तरी पण आपलं प्रेम त्यांच्यावरती कायम राहणार. आणि हे असंख्य जनतेचं प्रेम आहे या बैलांवरती. हे महादेवाचे अवतार आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांना एक समानच समजतो.
आता बऱ्याच जणांना मित्रांनो माहीत नसेल त्या भुंगावर लक्ष कसं गेलं, कुठली खरेदी आहे, कारण बऱ्याच कमी काळात जास्त नाव केलं.
नाशिकचे लक्ष्मण ड्रायव्हर आहेत, त्यांचा दावणीतला आहे भुंगा झाला, उदयदादांनी जो घेतलेला तेजा झाला, संदीप माळी यांनी घेतलेला हरण्या झाला, अशी बरीचशी बैल आहेत.
त्यांच्या दावणीतली घडलेली बैल आहेत आणि पब्लिकशी आहेत घडलेली बैल आहेत. त्याच्यामुळे आमचं बिनजोडचं क्षेत्र आहे, आम्हाला पब्लिकनी पळणारे बैल लागतात. भुंगावरती लक्ष गेला, इथेही तीन फेरे पळायला आला होता, पण सेमीला थोडी गडबड झाली. तिकडे पळाल्यानंतर एकच पहिलाच याच्यामध्ये पळताना बघितलं बघितलं आम्ही एकदम निश्चय केला. रात्री तीन वाजता जाऊन त्यांच्या घरी व्यवहार केला आणि चौदा लाख एकावन्न हजार रुपयाला आम्ही लगेच खरेदी केला. दुसऱ्याच दिवशी बैल आणला. आल्यानंतर आम्हाला महाराष्ट्रात एक ओळख त्यांनी निर्माण करून दिली. सर्व असंख्य जनतेचं त्यांनी प्रेम मिळवून दिलं, सगळ्यांचा आशीर्वाद मिळवून दिला. बस त्याच्यावरती आम्ही खुश आहेत.
आता काय होतं माहिती आहे का, बिनजोडचा बैल म्हणलं की बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की तिन्ही फेऱ्यात पळणार नाही. तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या असतील.
अडचणी तर बऱ्याच झाल्या, ट्रोल बरेच झाले, पण त्याच्यावरती प्रेम करणारा जो त्याचा चाहता वर्ग आहे त्यांच्यासाठी त्यांचे मान वरती ताट ठेवण्यासाठी तो पळतोय, बाकी काहीच नाही. बस त्याच्यासाठी त्याच्यामध्येच आम्ही समाधानी.
म्हणजे आपल्या नंदीवर जर मालकाने जीवापाड प्रेम केलं, कष्ट घेतलं तर तो कुठल्याही क्षेत्रात नाव करणार आहे, भले बिनजोड असो किंवा सेकंदाचे असो, तीन फेरे असो.
नाही, बल्क नंदीवरती प्रेम आणि नीतिमत्ता साफ ठेवली, त्यांच्या दावणीला नंदी शंभर टक्के पळणार. दुसऱ्याचं नंदीचं जर वाईट बघितलं तर त्यांच्या दावणीला कुठलाच नंदी घडणार नाही. आणि हा आपला भुंगा झाला, ही चाहत्यांसाठी पळणारी बैल आहे, ती त्यांच्या प्रेक्षकासाठी पळणारी बैल आहे. आम्ही काय, आम्ही फक्त कष्ट करू, पण जेव्हा त्याचा जो मानणारा वर्ग आहे तो जेव्हा त्याला भेटायला येतो, त्याला बघायला येतो. आज दोन दोन दोनशे पाचशे पाचशे आठ आठशे किलोमीटरवरून जी त्याचा चाहता वर्ग जो बघायला त्याला आलेला आहे, ते इथं आल्यानंतर त्याला भेटल्यानंतर तो पळताना बघितलं तर त्यांच्यासाठी तो स्वतःचा जीवाचा रान करून जिंकण्याचा प्रयत्न करतो. खास त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेल का त्याच्याच त्यांच्या आशीर्वादासाठी पळतोय.
शेट, कुठली आवडलेली ते शर्यत सांग चला.
भरपूर आत्ताच त्या दिवशी मुंबईला आमच्या झाली होती. सुरुवातीला आमच्या इकडचा पक्षा आणि विमान ही गाडी आमची डावीला झाली आणि त्याच्यानंतर सैराट आणि भुंगा पळाला होता. लगेच बिंजोरचं नाव होतं आमचं, लगेच आमच्यावरती बकासूर आणि घोट सर्जा दोघांनी फिरले होते. उजवीला परत दुसऱ्या रस्त्यामध्ये गाडी पळाली आणि बकासूर आणि घोटचा सर्जा यांना यांना आपण पराजित केलं होते. सुंदर गाडी पळाली होती. तेही नंदी आपण आपल्या नंदीप्रमाणेच समजतो, पण ती जरा मला शरद बघण्यासारखी झाली होती, कारण की दहा मिनिटाच्या आरामावरती लगेच गाडी आली आणि ती जी गाडी आज महाराष्ट्रात, अखंड महाराष्ट्रात चर्चेत आणि सगळ्यात जास्त स्पीडला पळणारी गाडी आहे, त्या गाडीला पराजित केलं. तिथेच मी खूप खुश झालो आणि तीही जितली असती तरी मला तेवढाच आनंद झाला असता आज जेवढा मला आनंद आणि गर्व माझ्या भुंगावरती आहे.
आता शेट काय होते माहितीये का, बैलगाडी क्षेत्राकडे आता वेगळ्याच नजरेने लोक बघायला लागले. व्यावसायिक किंवा बैलगाडी क्षेत्रात आलो, बैल एखादा घेतला की पैसा जास्त मिळतोय. काय सांगताल नवीन पिढीला, कारण अं, गैरसमज वाढते ती.
बघा, मी प्रत्येक बाईटमध्ये बोलतो का बैलगाडी क्षेत्र हा आयऱ्या गैऱ्याचं काम नाही आहे. घरचे जर दहा पंधरा लोक असले त्यांनीच हे बैलगाडी क्षेत्र करावं, कारण की बैल धरण्यापासून, धुण्यापासून, बैलाचे कासरे पकडण्यापासून प्रत्येक गोष्टीला पैसे मोजायला लागतात आणि प्रत्येकाचं घरदार आहे. असं नाही का प्रत्येक माणूस आपला आपल्यासोबत एक दिवस येऊ शकतो, दोन दिवस येऊ शकतो, पण त्याचं पण घरदार आहे, तो पण दोन पैशासाठी आपल्याबरोबर फिरणार. आणि सर्वसामान्य माणसं जी बैल घेतात आहे, जे त्यांचा व्यापार आहे, त्यांना हा क्षेत्र परवडेल. पण नवीन जी आमची यंग पिढी जी क्रिकेटची आमची खास करून मुंबईची आमची क्रिकेटची बरीचशी लोकं ज्या नवीन क्षेत्रामध्ये आले का, एक एक गावामध्ये पहिला दोन दोन एक एक दोन दोन बैलं असायची, आज प्रत्येक गावामध्ये पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस बैल आहेत. माझ्या मित्रांना मी एकच सांगेल, बैलगाडी क्षेत्र हा जोपासताना आपला धंदा, आपलं इन्कम आणि इन्कममधला एक वीस टक्के हा बैलगाडी क्षेत्रामध्ये टाका. अवधव्य पैसे टाकून या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही नादामध्ये जास्त घुसू नका. बघा, हा बैलगाडीचं क्षेत्र खूप खर्चाचं क्षेत्र आहे. आपलं घरदार, आपलं कुटुंब सांभाळून हा क्षेत्र जोपा जोपासा. वर्षानुवर्ष हा छंद तुम्ही चालू ठेवाल, मी एवढंच सांगेल.
शेट अं, आता कसं आहे माहितीये का, बैलगाड्या क्षेत्रात बरीच आव्हानं असतात. पायऱ्याची चांगल्या चांगल्या टॉपच्या बैलांना पायऱ्या भेटत नाहीत. खरंच असं होतंय का हो? कारण अं, काय होतंय माहितीये का, आता जी सामान्य बैलगाडा मालक असतात किंवा आता नवीन पडलेले असतात त्यांना असं वाटतं की मोठे नाही ना लगेच पैरी मिळत असतील, असं होतंय का?
नाही नाही नाही, असं काहीच होत नाही. प्रत्येक गाडा मालकाच्या कार्यकर्ते असतात, गाडा मालक असतो, प्रत्येकाचं लक्ष प्रत्येकाच्या बैलावरती असतं. गटापासून, सेमीपासून, फायनलपासून ज्या ज्या बैलांनी एक एक नंबर केले त्या त्या बैलांना पण पैराची अडचणी आले. नामांकित गाड्यांचा त्यांनी पराभव केला, त्यांना पण अडचणी आल्या, आमच्यासारख्यांना पण अडचणी होतात. असं नाही आज माझ्या दावणीला एक नंबरचा बैल पडतो म्हणजे मी एकदम छाती ठोकून मला फोन करा मगच मी बैल दिला, असं काय नसतं. प्रत्येकाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये झुकावं लागतं, प्रत्येकाला संयम ठेवायला लागतो, पैऱ्यासाठी प्रत्येकाला फोन करायला लागतो. आम्ही असू दे किंवा दुसरे कोण असू दे, कोण या बैलगाडीमध्ये क्षेत्रामध्ये असा अमर नाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची गरज भासते, एवढंच सांगतो.
बघा मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं हे या क्षेत्रात भरपूर अडचणी आहेत, त्यांनी भरपूर अडचणींना तोंड द्यायला लागतंय. जर अं, नंदी पाहिला तरच कुठेतरी या अडचणींचं जे आहे ना बंधन ती कमी येते. कारण काय होतंय, अं, मोठ्या किमतीचा रकमेचा बैल घ्यायचा आणि तो सांभाळायचा, पैरी मिळत नाही, ती मालकाच्या मनाच्या भावना दुखवत असतील, कारण एवढा पैसा द्यायचा आणि मैदानात जायचं म्हटलं तर वायदी द्यायला लागते.
बघा, बरेचसे गाडा मालकांनी खूप मोठ्या मोठ्या रकमेची बैलं घेतलेत, पण कधी कधी मालकाच्या दावणीला यश नसतो, त्याच्यामुळे त्या बैलाचं काहीतरी थोडं गडबड होते, त्यांना पण पैऱ्याची अडचण होतं. आपण लाखो रुपयाचा बैल घेऊन जर आपण मनामध्ये विचार केला का बाबा मला आजचा पायरा झाला पाहिजे, त्याचा पायरा झाला, तर मी मगाशी पण बोललो गरिबाचा गरिबाचा बैल पण खूप चांगला पळतो, पण कधी कधी पैरामुळे तो अंधेरामध्ये राहतो, पण कधी कधी पैरा जुळून आल्यानंतर तोही खूप मोठ्या उजेडामध्ये जातो. आणि असं काय नाही मोठ्या रकमेचा बैल घेतला मग मोठाच पैरा होतात असं काय नसतो. ज्याचा बैल पळतो त्याला पैऱ्याला काहीच अडचण येत नाही.
शेठ, आता एक अं, प्रश्न विचारतो तुम्हाला. हा नाद बैलगाडी क्षेत्राचा नक्की नाद का करावा?
एक आवड आहे. आज माझ्या आजोबांच्या पन्नास वर्षापूर्वी माझ्या आव आजोबांचा बैलगाडीचा छंद होता. माझ्या स्वतःच्या घरी शंभर गायी होत्या, आमच्या म्हशी होत्या आणि आजोबांपासून माझ्या बाबांना लागला होता. बाबांपासून आम्ही आज दोघे भाऊ करतोय. एक मातीतला एक पारंपरिक आणि एक आपला जीवाभावाचा हा छंद आहे आणि ह्या नादामध्ये संबंध आणि रिलेशन खूप जपले जातात. आज मुंबईवरून आम्ही इकडे आल्यानंतर इकडच्या जनतेचं जे प्रेम बघून हे जे प्रेम भेटलं हे बैलगाड्या छंदानेच आम्हाला दिलेले आहेत. असंख्य जनतेचा प्रेम दिलं हे बैलगाडी छंदाने. हा नाद आम्ही सुरुवातीपासून रक्तात म्हणून जोपासण्याचा प्रयत्न करतो.
एक शेवटचा प्रश्न मित्रांनो, बऱ्याच जणांच्या अपेक्षा आहे पब्लिकची, ही मुंबईला जी बैल जास्त स्पीडची मथुर आणि भुंगा ही गाडी शेठ सगळ्यांना बघायची आहे प्रेक्षकांना, कारण तुम्ही सांगितलं की सगळं प्रेक्षकांच्यासाठी नादासाठी चाललंय.
हे प्रेक्षकांची इच्छा आहे, कमेंट्समध्ये येत असतात का भुंगा आणि मथुर पळवावा. राहुल पाटील आणि मिलिंद पाटील काय कुठले दुश्मन नाही आहेत, दोघांमध्ये काय वैर नाही आहेत, दोघं चांगले मित्रही होते. कालांतराने काहीतरी हे ट्रोल करणाऱ्यांच्यामुळे थोडं वादविवाद वाढले आणि कार्यकर्त्यांमध्ये थोडे वाद, त्याच्यामुळे असं थोडे मिसअंडरस्टँडिंग झाले. पण काय असा प्रश्न नाही, येणाऱ्या काळात चाहत्यांसाठी ही गाडी पळताना शंभर टक्के दिसेल.
मित्रांनो बघा, राहुलभाईंनी पण सांगितले त्या दिवशी बाईटमध्ये आणि मिलिंद शेठ आहेत त्यांनी बी सांगितले सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल. शेठ, तुम्ही एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.